विधानसभेचा निकाल लागून 2 महिने झाले. राज्यात महायुतीची सत्ता सुद्धा स्थापन झाली. एकंदर जर विचार केला तर राज्यात पूर्ण बहुमत मिळवून महायुतीचं सरकार आलं. 237 आमदारांचा पाठिंबा देवेंद्र फडणवीस यांना मिळाला. पण हे सगळं जरी खरं असलं तरी महायुतीमध्ये अजूनही सर्व काही आलबेल नाही हे अनेक वेळा समोर आलेलं आहे. शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यात धुसफूस सुरू आहे आणि याचं प्रमुख कारण म्हणजे अजित पवार यांच्या राष्ट्रवादी पक्षाची देवेंद्र फडणवीस आणि भाजप सोबत वाढती जवळीक. तर शिंदे यांच्या शिवसेनेच्या आमदारांवर देवेंद्र फडणवीस यांचं नियंत्रण असल्याचा आरोप उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी नुकताच केलेला आहे. त्यासोबतच त्यांनी Eknath Shinde यांनी वर्षा बंगला सोडल्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्र्यांच्या अधिकृत निवासस्थानी म्हणजेच वर्षा या बंगल्यात राहायला का जात नाहीत याचं उत्तर काळी जादूवाल्यांनी द्यावं. संजय राऊत यांच्या या आरोपामुळे महाराष्ट्रात मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरही काळी जादू केली जात आहे का असा प्रश्न आता निर्माण झालेला आहे. नेमकं प्रकरण काय घडलं जाणून घेऊ या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी किशोर बलकवडे आणि आपण पाहतात विषयच वेगळा. मुख्यमंत्री पद स्वीकारल्यानंतर देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्र्यांचं अधिकृत शासकीय निवासस्थान म्हणजेच वर्षा येथे राहायला गेलेले नाहीत. ते सागर याच शासकीय निवासस्थानी राहत आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस वर्षा बंगल्यावर राहायला का जात नाहीत याचं उत्तर आता काळी जादू करणाऱ्यांनी द्यावं असा थेट सवाल संजय राऊत यांनी भाजपचे नितेश राणे यांना लगावलेला आहे. आणि याचं प्रमुख कारण होतं मातोश्रीवर काळी जादू केली का या प्रश्नात. उद्धव ठाकरे यांचं मुख्यमंत्रीपद गेलं, त्यानंतर त्यांना वर्षा बंगला सोडावा लागला. ते आता त्यांच्या मातोश्री या निवासस्थानी असतात. मात्र मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे मातोश्री येथे काळी जादू केली जात असल्याचा टोला हा मत्स्य आणि बंदर विकास मंत्री नितेश राणे यांनी लगावलेला होता. सामनातील रोखठोकवर बोलताना ते काय म्हणाले की मुख्यमंत्रीपद न मिळाल्यामुळे मातोश्री येथे किती लिंबू फोडले जात आहेत, किती काळी जादू केली जात आहे, त्यासोबतच किती उपवास केले जात आहेत त्याबद्दल पण संजय राऊत यांनी थोडं लिहावं असा टोला नितेश राणे यांनी लगावलेला होता.
संजय राऊत आणि नितेश राणे या दोघांमध्ये हा काळी जादूचा वाद रंगलेला असताना शिवसेना शिंदे गटाचे नेते रामदास कदम यांनीही या काळी जादू वादात उडी घेतली. ते म्हणाले की मला वाटतं काळी जादू काय हे संजय राऊत यांनी उद्धव ठाकरे यांना विचारावं. एकनाथ शिंदे यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी वर्षा बंगला सोडला तेव्हा वर्षा या बंगल्यात साधारणपणे टोपलीभर लिंबू सापडले. काळी जादू काय आहे हे संजय राऊत चांगलं सांगतील किंवा त्यांनी उद्धव ठाकरे यांना प्रत्यक्षपणे त्यांचा अनुभव विचारावा, ते अधिक याबद्दल माहिती सांगतील, असा टोला रामदास कदम यांनी संजय राऊत यांना लगावला. तर या वादात आदित्य ठाकरे यांनी देखील एकनाथ शिंदे यांच्यावर खोचक टीका केलेली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे जेव्हा जेव्हा त्यांच्या दरेगावी जातात तेव्हा अमावस्याच असते आणि ते अमावस्येच्या दिवशीच का जातात किंवा ते तपासा असं म्हणून एकनाथ शिंदेंना आदित्य ठाकरे यांनी टोला लगावला. महाराष्ट्रात जादूटोणा प्रतिबंधक कायदा आहे, मात्र राज्याच्या प्रमुख नेत्यांकडूनच जाहीरपणे काळी जादूचा उल्लेख होतो, ते सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या शासकीय निवासस्थानी हे प्रकार होत असल्याचं देखील बोललं जात आहे. यामुळेच राज्याच्या राजकारणात आता काळ्या जादूची चर्चा ही जास्तच रंगताना दिसत आहे. असेच रोजच्या रोज नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका.